सोलापुरात गणेश विसर्जन मिरवणुकीत एकापाठोपाठ एक गणेश मंडळांनी लेझीम, ढोल, झांज, टिपऱ्या, दांडपट्टा फिरवणे, चक्री फिरवणे आदी कला सादरीकरणाने सोलापूरकरांचे लक्ष वेधून घेतले. चक्री, गिरकी, दंडबैठका खेळ प्रकारातून बहारदार सादरीकरण करण्यात आले. सोलापुरातील काही निवडक गणेशोत्सव मंडळांनी हे सादरीकरण केले. सातरस्ता परिसरातील मिरवणूक मार्गावरील लष्कर विभागातील तसेच इतर गणेशोत्सव मंडळांनी साकारलेले चित्तथरारक आणि पारंपरिक कला सादरीकरण गणेश भक्तांना पाहावयास मिळाले. गणेश विसर्जन मिरवणुकीतील लष्कर विभागातील तसेच इतर गणेशोत्सव मंडळांनी साकारलेले कला सादरीकरणातील काही निवडक क्षण आम्ही Jantarajyanews चॅनलच्या माध्यमातून आपल्या दर्शकांना दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी janatarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.